नमस्कार, मी सामाजिक कार्यकर्ता तातेराव भुजंग. तर मित्रांनो, आज आपण आपल्या चिंचोली नाचलवेल या जिल्हा परिषद सर्कलविषयी थोडक्यात चर्चा व अंदाज व या जिल्हा परिषद निवडणुकीत काय घडामोडी या ठिकाणी होणार आहे, मी या सांगण्याचा प्रयत्न या ठिकाणी करत आहोत. आणि हा अंदाज माझा वैयक्तिक आहे, तर कोणी याच्याकडे पाहिजे तसं लक्ष या ठिकाणी देऊ नये. या कानाने ऐकायचं आणि या कानाने सोडून द्यायचं. पण मित्रांनो, मी या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या चिंचोली परिसरातील मतदारांना या व्हिडिओच्या माध्यमातून एक संदेश देण्याचा प्रयत्न या ठिकाणी करणार आहे. ज्यांना समजलं त्यांना समजलं. तर आज आपण या चिंचोली नाचलवेलविषयी, सर्कलविषयी, जिल्हा परिषद निवडणुकीविषयी चर्चा करत असताना मला वाटतं ही लढाई चिंचोली विरुद्ध नाचलवेल अशीच या ठिकाणी होताना दिसून येणार आहे. तर मी याचं खुलासा तुम्हाला पुढे पुढे बोलताना या ठिकाणी करून देणार आहे. पण आपल्या या चिंचोली नाचलवेल जिल्हा परिषद सर्कलमध्ये जे 6 उमेदवार या जिल्हा परिषद निवडणुकीसाठी उभे आहे, तर आपण थोडक्यात त्यांच्याविषयी थोडी माहिती मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न या ठिकाणी करतो. तर मी सर्वप्रथम चिंचोली लिंबाजी गावाचे ज्येष्ठ नेते अशोकदादा पवार यांच्याविषयी मी थोडक्यात तुम्हाला या ठिकाणी सांगू इच्छितो. तर अशोकदादा हे चिंचोली लिंबाजी गावाचे सरपंच या ठिकाणी राहिलेले आहे. त्यांनी या उपसभापती ते या ठिकाणी राहिलेले आहेत. तर त्यांनी आपल्या राजकीय जीवनामध्ये अनेक पदं त्या ठिकाणी भोगलेले आहेत. जी आज चिंचोली लिंबाजी गावामध्ये ग्रामपंचायत आहे, तर या ग्रामपंचायत जी सत्तेत आहे, या ग्रामपंचायतला सत्तेत आणण्यासाठी अशोकदादांचंही खूप मोठं योगदान आहे. त्यामुळे अशोकदादाची या चिंचोली या नाचलवेल सर्कलमध्ये ताकद नाकारता येणार नाही, कारण दादांचाही खूप चाहता वर्ग आहे. त्यानंतर ते उबाठा गटाकडून असल्यामुळे उबाठा गटाचाही खूप मोठ्या प्रमाणात क्रेज आहे. तर कुठेतरी या चिंचोली नाचलवेल सर्कलमध्ये दादा चांगली फायटिंग, चांगली लढत त्या ठिकाणी देऊ शकतात. तर हे झाले आपले दादाविषयी बोलणं. त्यानंतर चिंचोली लिंबाजीचे दुसरे उमेदवार ते म्हणजे आपले रावसाहेब पवार. रावसाहेब पवार यांनी आपल्या राजकीय जीवनामध्ये ते पंचायत समिती सदस्य त्या ठिकाणी राहिलेले आहे. आता सध्या ते ग्रामपंचायतचे सदस्य आहे. त्यानंतर ते बऱ्याच वेळेस त्यांच्या ग्रामपंचायत त्यांच्या ताब्यात त्या ठिकाणी राहिलेले आहे. त्यांनी त्यांच्या या राजकीय क्षेत्रामध्ये अनेक विकासाचे कामं त्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी झालेले आहे. तर कुठेतरी विकासाचे त्यांचे कामं पाहता लोकांना किंवा शिंदे गटांना त्यांना वाटलं की कुठेतरी आपल्या या जिल्हा परिषद निवडणुकीसाठी रावसाहेब पवार यांना उमेदवारी या ठिकाणी द्यावी आणि ते आज शिवसेना म्हणजे शिंदे गटाकडून जिल्हा परिषद निवडणुकीच्या रिंगणात त्या ठिकाणी उतरलेले आहे. आणि त्यांचा एक टर्निंग पॉईंट या ठिकाणी मेन असा आहे की आपल्या कन्नड तालुक्याचे जे आमदार आहे ते शिवसेनेचे म्हणजे शिंदे गटाचे आहे. तर कुठेतरी रावसाहेब पवार यांची ताकद खूप मोठ्या प्रमाणात या चिंचोली नाचलवेल सर्कलमध्ये या ठिकाणी नाकारतात नाही, तेही चांगली लढत या जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये त्या ठिकाणी देणार आहे. त्यानंतर तिसरे उमेदवार आपले लोहगावचे सामाजिक कार्यकर्ते गजानन गवळी.
गजानन गवळी यांचंही कार्य आपल्या या चिंचोली नाचेलवेल किंवा या कन्नड तालुक्यामध्ये चांगल्या प्रकारचे आपल्या सर्वांना त्यांचं माहीत आहे, कारण ते बऱ्याच वर्षापासून लोकांच्या सुखादुःखात अडीअडचणी, शासकीय असो, वैद्यकीय असो किंवा शेतकऱ्यांच्या अडीअडचणी असो, त्या ठिकाणी गजानन गवळी कायमस्वरूपी धावून येतात. आणि त्यांचा टर्निंग पॉईंट ह्यो आहे की ते माजी आमदार हर्षवर्धन दादा जाधव यांच्याकडून ते उभे आहे आणि हर्षवर्धन दादा यांची ताकद या ठिकाणी नाकारता येत नाही. तर कुठेतरी गजानन गवळीचीही ताकद या चिंचोली नाचेलवेल सर्कलमध्ये या ठिकाणी नाकारता येत नाही. आणि एक सांगायचं झालं गजानन गवळीविषयी तर ज्या लोकांचा राजकारणाशी संबंध नाही त्या लोकांचे फोन एकमेकांना ते त्या ठिकाणी जाताना दिसून येत आहे की गजानन गवळी यांना मतदान या ठिकाणी करावे. तर या चिंचोली नाचेलवेल सर्कलमध्ये गजानन गवळी चांगली फायटिंग, चांगली लढत या ठिकाणी देणार आहे. त्यानंतर आपल्या चिंचोली परिसरातीलच आपल्या शेलगावचे दुसरे उमेदवार राष्ट्रवादी पक्षाचे प्रदीपजी मनगटे या ठिकाणी राष्ट्रवादी पक्षाकडून या ठिकाणी उभे आहे. प्रदीपजी मनगटे हे यांनीही आपल्या शेलगाव गावामध्ये चांगल्या प्रकारे विकासाचे कामं त्यांनी केलेले आहे. ते कॉन्ट्रॅक्टदार असल्यामुळे त्यांना कामे कशी करायची हे थोडंफार माहिती असताना कुठेतरी राष्ट्रवादी पक्षाने त्यांच्यावर विश्वास या ठिकाणी ठेवलेला आहे. पण त्यांचं दुर्भाग्य त्या ठिकाणी म्हणावं की त्या राष्ट्रवादी पक्षाचे सर्वे सर्वा व आपल्या महाराष्ट्राचे आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचा 2-3 दिवसापूर्वी विमान दुर्घटनेत मृत्यू त्या ठिकाणी झाला. तर कुठेतरी या राष्ट्रवादी पक्षावर किंवा महाराष्ट्रावर दुःखाचं सावट त्यांच्या निधनाने या ठिकाणी झालेलं आहे. तर कुठेतरी प्रदीपजी मनगटे यांचे बऱ्यापैकी कामं आहे. त्यानंतर त्यांना सहानुभूतीचे मतदानही त्या ठिकाणी मिळू शकतात. तर त्या ठिकाणी आपल्या या चिंचोली नाचेलवेलमध्ये प्रदीपजी मनगटे यांचीही ताकद या ठिकाणी नाकारता येत नाही. आणि जे पाचवे उमेदवार आहे ते पाचवे उमेदवार म्हणजे वंचित बहुजन आघाडीचे शेलगावचे उपसरपंच आपले युनिस पटेल. तर वंचित बहुजन आघाडीकडून उभे असताना युनिस पटेल यांची ताकद या ठिकाणी नाकारता येत नाही, कारण वंचित बहुजन आघाडीचे मतदार बऱ्यापैकी फिक्स असतात. त्यानंतर ते मुस्लिम समाजाचे असल्यामुळे दलित मुस्लिम आणि इतर ओबीसी समाजाचा जर चांगला कॉम्बो झाला तर युनिस पटेल ही या वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून चांगली लढत या चिंचोली नाचेलवेल सर्कलमध्ये या ठिकाणी देऊ शकतात. तर हे झाले आपले चिंचोलीचे 5 उमेदवार. पहिले अशोकदादा, दुसरे रावसाहेब पवार, तिसरे लावगावचे गजानन गवळी, शेलगावचे चौथे प्रदीपजी मनगटे आणि पाचवे शेलगावचे युनिस पटेल. त्यानंतर सहावे उमेदवार या ठिकाणी नाचेलवेलचे भरतसिंग राजपूत. तर भरतसिंग राजपूत हे ज्यांची केंद्रात सत्ता आहे, राज्यात सत्ता आहे, असे भाजप पक्षाचे ते उमेदवार या ठिकाणी आहे. आणि भरतसिंग राजपूत सर्व गुण संपन्न असल्यामुळे कुठेतरी या जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये त्यांचं पारडं या ठिकाणी जड या ठिकाणी दिसत आहे. तर कुठेतरी या 5 उमेदवारांच्या विरुद्धात एकटेच भरतसिंग राजपूत या ठिकाणी दिसून येत आहे. तर मी पहिलेच तुम्हाला या ठिकाणी म्हटलेलं आहे की ही लढत ही जरी 6 उमेदवार या जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये असले पण ही खरी लढत चिंचोली विरुद्ध नाचलवेल या ठिकाणी दिसून येणार आहे. तर मित्रांनो, भरतसिंग राजपूत या ठिकाणी एकतर्फी या ठिकाणी दिसत आहे, कारण नाचलवेल गावामध्ये परिसरामध्ये मी फिरत असताना बरेच लोक त्या ठिकाणी म्हणतात की आमच्या नाचलवेल परिसरामध्ये बऱ्याच वर्षापासून जिल्हा परिषद सदस्य या ठिकाणी झाला नाही, त्यामुळे आम्ही आमचा परिसर बऱ्यापैकी भरतसिंग राजपूत यांच्या पाठीशी उभं त्या ठिकाणी राहणार आहे. तर मित्रांनो, ही नाचलवेल मतदारांची मनोगत आपण या ठिकाणी ऐकलं. तर आता आपल्या चिंचोली परिसरामधचं गणित या ठिकाणी कसं राहणार आहे, तर आपल्या चिंचोली परिसरामध्ये 5 उमेदवार, हे पाचही उमेदवार यांचं कार्य या ठिकाणी नाकारता येत नाही, ते चांगल्या पक्षाकडूनही त्या ठिकाणी उभे आहे. पण कुठेतरी या लोकांची ताकद सम असल्यामुळे कुठेतरी मतदान डिवाइड त्या ठिकाणी होणार आहे आणि डिवाइड होत असताना कुठेतरी भरतसिंग राजपूत यांचं पारडं या ठिकाणी जड होताना दिसणार आहे. तर आता विचार मी चिंचोली परिसरातील मतदारांना एक सांगण्याचा प्रयत्न या ठिकाणी करतो की जर आज या पाचही उमेदवाराला आपण यांची ताकद नाकारता येत नाही, हे पाचही उमेदवार त्यांचे कार्य खूप मोठे आहे, पण या पाचही उमेदवारांना लोक मतदान त्या ठिकाणी करत असताना कुठेतरी मतदान या ठिकाणी डिवाइड होणार आहे. तर आपण या चिंचोली परिसरातील लोकांनी थोडंसं विचारपूर्वक करून ही लढत 5 विरुद्ध 1 करण्यापेक्षा चिंचोली विरुद्ध नाचलवेल तर राहणार आहे, पण 2 उमेदवाराची लढत कशी या ठिकाणी राहील, तर चिंचोलीतील मतदारांना या ठिकाणी विचार करावा लागणार आहे की या पाचही उमेदवारापैकी कोणत्या एका उमेदवाराला या ठिकाणी या उमेदवाराला सहकार्य किंवा मतदान या ठिकाणी करायला लागेल, तेव्हाच चिंचोली विरुद्ध नाचलवेल ही लढत या ठिकाणी होणार आहे. नाही तर आता जर विचार केला तर ही एकतर्फी लढत या ठिकाणी होणार आहे, कारण भरतसिंग राजपूत यांनी चिंचोली लिंबाजी गावामध्ये पंचायत समितीचा उमेदवार या ठिकाणी दिलेला आहे आणि भाजप पक्षाचा जो मतदार आहे तो मतदार आपल्या चिंचोली परिसरामध्ये बी आहे. तर कुठेतरी चिंचोलीत सुद्धा भरतसिंग राजपूत या ठिकाणी मतदान घेऊ शकते किंवा पंचायत समितीच्या उमेदवाराच्या माध्यमातून भरतसिंग राजपूत त्या ठिकाणी मतदान त्या ठिकाणी घेऊ शकतात. तर मी आता या चिंचोली परिसरातील आपल्या चिंचोली गावातील जे 2 उमेदवार आहे या मी चिंचोली गावातील मतदारांना या ठिकाणी सांगू इच्छितो की चिंचोली गाव या नाचलवेल चिंचोली परिसरामध्ये चिंचोली गाव हे सर्वात मोठं आहे आणि या चिंचोली गावातील जास्त ज्याला मतदान त्या ठिकाणी पडते ते मतदान शेवटपर्यंत लीड देण्याचं काम या चिंचोली गावाच्या मतदानाच्या माध्यमातून या ठिकाणी होणार आहे. पण चिंचोली गावामध्ये दोन्ही उमेदवार स्ट्रॉंग असल्यामुळे मतदान या ठिकाणी डिवाईड होणार आहे. कारण अशोकदादाची ताकद या ठिकाणी नाकारता येत नाही आणि रावसाहेब पवार यांची ताकद या ठिकाणी नाकारता येत नाही आणि दोघांनाही चाहता वर्ग या चिंचोलीमध्ये सम असल्यामुळे कुठेतरी ही लढत चिंचोली परिसरातील लोकांना फसगत या ठिकाणी ठरू शकते. कारण लोहगाव बी आपल्या परिसरात आहे, शेलगाव पण आपल्या परिसरात आहे, तर कुठेतरी या पाचही उमेदवारापैकी चिंचोली परिसरातील लोकांनी एकाच उमेदवाराला या ठिकाणी प्राधान्य द्यावं लागेल, नाहीतर चिंचोली परिसरातील जिल्हा परिषदचं पद हे नाचेलवेलमध्ये या ठिकाणी जाऊ शकतं. कारण त्या लोकांनी, नाचेलवेल परिसरातील लोकांनी सांगितलेलं आहे की काही करून आम्हाला चिंचोली आमच्या नाचेलवेलमध्ये आमचा नाचेलवेलचाच जिल्हा परिषद सदस्य या ठिकाणी निवडून आणायचा आहे. तसंच चिंचोलीच्या लोकांनी या ठिकाणी, चिंचोली परिसरातील लोकांनी या ठिकाणी ठरवावे लागणार आहे की आपल्याला एकाच उमेदवाराला या ठिकाणी मतदान या ठिकाणी करावं लागणार आहे. कारण मी चिंचोली गावातील मतदारांना किंवा चिंचोली परिसरातील मतदारांना या ठिकाणी सांगू इच्छितो की आपल्या मतांची डिवाइडामुळे कुठेतरी आपला चिंचोली परिसरामधलं जिल्हा परिषद सदस्यपद जाण्याची शक्यता आहे. कारण चिंचोली गावामध्येही प्रॉपर अद्यापर्यंत जिल्हा परिषद सदस्यपद बऱ्याच वर्षापासून या ठिकाणी मिळालेलं नाही. तर ही संधी आपण या ठिकाणी गमावू नका, कारण जिसकी भेस असते तिचीच लाठी या ठिकाणी असते. जर आपल्या चिंचोली गावामध्ये किंवा आपल्या चिंचोली परिसरामध्ये जर आपल्याला विकास या ठिकाणी करायचा असेल तर आपल्या चिंचोली परिसरातीलच माणूस आपल्याला या ठिकाणी निवडून द्यायचा आहे. आपल्या चिंचोली गावातील मतदारांना मी या ठिकाणी सांगू इच्छितो की आपलं मतभेद हे ग्रामपंचायतच्या निवडणुकामध्ये आपण त्या ठिकाणी व्यक्त करू, पण या जिल्हा परिषद निवडणुकीसाठी जो नाचेलवेल परिसरामध्येही मतदान घेऊ शकतो व आपल्या चिंचोली परिसरामध्येही मतदान त्या ठिकाणी घेऊ शकतो आणि त्याची ताकद तालुक्यात किंवा राज्यात असल्यामुळे त्या सावलीचा फायदा आपल्या चिंचोली किंवा नाचेलवेल परिसराला त्या ठिकाणी होऊ शकतो. तो नाचेलवेललाही त्या ठिकाणी छेदू शकतो, नाचेलवेल परिसरातही जास्त मतदान त्या ठिकाणी घेऊ शकतो. तो उमेदवाराला आपण सहकार्य या ठिकाणी करावा. मी आता डायरेक्ट त्याचं नाव त्या ठिकाणी त्या उमेदवाराचं घेऊ शकत नाही, कारण त्यांचं नाव जर या ठिकाणी घेतलं तर हे लोक या ठिकाणी नाराजगी व्यक्त करतील की कुठेतरी तू त्यांचाच माणूस आहे म्हणून त्यांची शिफारस त्या ठिकाणी करताना दिसून येत आहे. तर मित्रांनो, मी अजून कोणत्याही उमेदवाराचा प्रचार या ठिकाणी केलेला नाही, मी अजून स्तब्ध आहे, कारण सगळे जवळचे माणसं असल्यामुळे माझी अशी स्थिती झालेली आहे की विठ्ठला कोणता झेंडा घेऊ हाती, त्यामुळे मी थोडं शांत स्थिर आहे, स्थगित आहे. पण मतदारांना या ठिकाणी सांगू इच्छितो की आपण जो उमेदवाराची ताकद आपण आता सोशल मीडियाच्या माध्यमातून त्यांना बऱ्यापैकी गावामध्ये रिस्पॉन्स त्या ठिकाणी मिळताना दिसून येत आहे. कुठेतरी एक चांगलं प्रतिनिधित्व त्यांच्या पाठीशी उभं त्या ठिकाणी उभे राहताना दिसून येत आहे. तर एकाच माणसाला आपण सहकार्य या ठिकाणी करावे, कारण मी या पाचींचीही ताकद या ठिकाणी नाकारते नाही. तुम्ही तुमचं योगदान आहे, तुम्ही चांगलं समाजकार्य, तुमचं राजकारण या ठिकाणी चांगलं आहे, पण कुठेतरी डिवाईडच्या माध्यमातून आपल्या परिसरातील हे जिल्हा परिषद पद या ठिकाणी जाऊ शकतं. म्हणून पाचीमधून एकाच उमेदवाराला आपण पसंती द्यावे, जेणेकरून तेव्हा ही नाचेलवेल आणि चिंचोलीची लढाई ही समान व फायटिंग त्या ठिकाणी देऊ शकते. भरतसिंग राजपूत चिंचोली परिसरात चालू शकते, आपण चिंचोली परिसरातील उमेदवार ते त्या ठिकाणी चालणारा फक्त एकच आहे आणि तो उमेदवार कोण आहे आपण आपसात या ठिकाणी मतदारांनी समजून घ्यावे व येत्या 7 तारखेला त्याच उमेदवाराचं बटन या ठिकाणी दाबावे किंवा उमेदवारांनी या ठिकाणी लोकांच्या फायद्यासाठी थोडी बैठक घेऊन या ठिकाणी समझोता घ्यावा, कारण कोणताही उमेदवार या ठिकाणी पाठीमागे घ्यायला तयार नाही, कारण त्यांचं योगदान आहे, त्यांना वाटतं की मी त्या ठिकाणी निवडून येतो, पण मतदारांचा कल या ठिकाणी कोण आहे, भरतसिंग राजपूत यांना थोडीफार टस्सल फॅटिंग कोण देऊ शकतो, अशाच उमेदवाराच्या पाठीशी आपण या ठिकाणी उभं राहावं. कारण उमेदवार कामाच्या बाबतीत त्यांचे सामाजिक, त्यांचं बोलणं चालणं सगळं व्यवस्थित आहे, पण कुठेतरी राजकारणाला थोडं साम दाम दंडभेद या ठिकाणी लागतो आणि कुठेतरी भरतसिंग राजपूत सर्व गुण संपन्न असताना त्यांना बॅटिंग देण्यासाठी एकच उमेदवार आपला या ठिकाणी थोडी त्यांना टस्सल या ठिकाणी देऊ शकतो आणि निवडूनही आपल्या चिंचोली परिसराचा येऊ शकतो. आता तुम्ही मी त्याचं नाव या ठिकाणी घेतलं नाही, पण तुम्ही आपसात मतदारांनी समजून घ्यावं व या चिंचोली परिसरातीलच आतापर्यंत बऱ्यापैकी जिल्हा परिषद सदस्य या ठिकाणी झालेला आहे. ही परंपरा आपण कायम या ठिकाणी ठेवावी आणि येत्या 7 तारखेला आपण त्या उमेदवाराच्या पाठीशी खंबीरपणानं उभं राहावं, एवढंच मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगू इच्छितो. धन्यवाद.